कमी वेळ माणसाला जायला लागतो. ताकद काय आपल्याकडे? 100 कोटी रुपये आपल्याकडे आहेत. माझं बोलणं लक्षपूर्वक आहे का? 100 कोटी रुपये आपल्याकडे आहेत. एका दिवसाचं आयुष्य वाढून नाही मिळणार. एखादा म्हणला 100 कोटी आहे नियमाला म्हणला हे 10 कोटी तू घेऊन जाय आणि राहू दे मला. मेरुतुल्य पृथ्वी दिधल्या सुवर्ण न मिळे एक क्षण नरदेह, क्षण क्षणा हाची करावा. मोजून दिलेलं आहे तुम्हाला. शत गणिले ते अर्ध रात्र काय. नरदेह दुर्लभ जाणा, नरदेह दुर्लभ जाणा,
वासुदेव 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 म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नरदेह दुर्लभ जाणा, नरदेह दुर्लभ जाणा, शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना. वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा. काय म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा, वासुदेव म्हणा, पांडुरंग म्हणा, बस शतवर्षाची गणना. काही क्षणाचं आयुष्य आहे आणि मोजून दिलेलं आहे. मोजलंय 100 वर्षाचं, जगतात 100 वर्ष नाही हा. शत गणिले, गणिले म्हणजे मोजले, मोजलंय 100 वर्षाचं. जगला एखादा 100 वर्षाचा, मला तरी वाटत नाही या मंडपात 100 वर्षाचं कोणी असेल. लक्षात आलं माझं? पण मोजलेलं आहे, लक्षात ठेवा, काही ताकद या नरदेहामध्ये नाही आहे. महाराज म्हणले या नरदेहाचा जर विचार केला ना, क्षणभंगूर नाही
ग्रास गिळी सत्ता नाही हाती, ग्रास गिळी सत्ता नाही,
ग्रास गिळी सत्ता नाही हाती, ग्रास गिळी सत्ता नाही हाती.
क्षणभंगुर हे जाय न कळे का,
क्षणभंगुर हे जाय न कळे
क्षणभंगुर हे जाय न कळता. लक्षात ठेवा, तोंडातला घास गिळल याची सुद्धा गॅरंटी नाही. ग्रास गिळी सत्ता नाही हाती. माझं बोलणं लक्षपूर्वक आहे का? काही माणसं म्हणतात आता बोलून गेला हो महाराज आणि मेला, कसं काय झालं काय माहिती. ऐकताय ना तुम्ही? मेला हे विशेष नाही, एवढ्या दिवस जगला हे विशेष आहे. पुन्हा एकदा ऐका, मेला हे विशेष नाही, एवढ्या दिवस जगला हे विशेष आहे. आजा मेला.